पाहिजे आघाडी.
बघा, स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याचे अधिकार आमच्या प्रदेशाध्यक्षांनी दिलेले असल्यामुळे स्थानिक नेते आणि कार्यकर्ते जे निर्णय घेतील त्या आधारावरच ही सगळ्या आघाड्या होतील. त्यामुळे मला असं वाटतं की वारंवार यावर चर्चा करण्यापेक्षा महायुतीमध्ये सुद्धा आपण पाहतोय की ते आमोरसमोर सगळे लढतात आहेत. त्यामुळे लोकल बॉडीज निवडणुकामध्ये, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये अलायन्स किती होतील नाही होतील याच्यावरची मला चर्चा करावंसं काही वाटत नाही. पण आत्ता जी काही परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये आहे त्या परिस्थितीवर लक्ष घातलं तर शेतकऱ्यांच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणात वाढतात आहेत. महागाईचा उच्चांक रोज वाढत चाललेला आहे. आजच मी डॉलर आणि रुपयाचा फरक म्हणजे पाहिला की जवळपास 90 रुपयावर आमचं आज एवढा रुपया आमचा खाली घसरलेला आहे. त्यामुळे ती महागाई जी आता येणार आहे त्या महागाईसाठी सरकारचं धोरण काय आणि त्याबद्दल या महागाईला थांबवण्यासाठी सरकार काय करणार या सगळ्या गोष्टीवरती चर्चा व्हायला पाहिजे. आणि त्याच्यामुळे स्थानिक स्वराज्याच्या मध्ये कोण कोणाशी अलायन्स केव्हा करेल, काय होईल त्याच्यावरची चर्चा हे आमच्यासाठी नगण्य आहे. मग मधुकर कुकडे 3 वेळेस भाजपचे आमदार राहिलेले आहेत, मोठा काळ ते भाजपमध्ये राहिलेले आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की भाजपची जी काही अवस्था आहे, भाजप जे का आता लोकांच्या भावनेशी आणि भाजपचे जे मूळ कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी पेक्षा आता ज्याच्याजवळ भ्रष्टाचाराने कमवलेला पैसा आहे त्यालाच भाजप आता महत्त्व देते आहे. पालघरमध्ये साधू व साधूंना मारणारा माणूस भाजपमध्ये त्याला प्रवेश दिला जात असेल तर भाजप आता कुठल्या लेवलवर गेलेली आहे ते त्याच्यातून स्पष्ट झालेलं आहे. आणि मधुकर कुकडे म्हणाले त्याच्यामध्ये कुठलंही दुमत नाही, ते खरंच आहे. मला असं वाटतं की देशाचे प्रधानमंत्री हिंदू आहेत, देशाचे राष्ट्रपती हिंदू आहेत, देशाचे सर्वोच्च जे काही न्यायव्यवस्थेमध्ये जे लोक आहेत त्याच्यातही हिंदूच जास्त आहेत, राज्याचे अनेक मुख्यमंत्री हिंदूच आहेत, तर मग हिंदू खतऱ्यामध्ये कशासाठी? त्यामुळे या पद्धतीचा भ्रामक विषय मांडून जे महत्त्वाचे प्रश्न आज भारतासमोर आहे, जे चीननं आपल्या देशावर अतिक्रमण केलेलं आहे त्याच्यावरची चर्चा व्हायला पाहिजे. देशामध्ये बेरोजगारी वाढत चाललेली आहे त्याच्यावरची चर्चा व्हायला पाहिजे.
देशामध्ये महागाई वाढते आहे, त्याच्यामुळे सर्वसामान्याचं जगणं मुश्किल झालेलं आहे. शेतकरी रोज आत्महत्या करतात, त्याच्यावरती चर्चा झाली पाहिजे. पण या पद्धतीच्या भ्रामक भूमिका मोहन भागवतजी मांडत असतील आणि खतरेमध्ये असतील तर मग प्रधानमंत्री हिंदूचं रक्षण कमी करण्यामध्ये कमी पडतात का? मग हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला.